पाचकंदील परिसरात करण्यात आलेल्या नो हॉकर्स झोन विरोधात किरकोळ भाजी विक्रेते आक्रमक. गेल्या महिन्याभरापासून धुळे शहरातील पाचकंदील भागात असलेल्या बाजारपेठेतील किरकोळ भाजी विक्रेते आणि धुळे प्रशासनाविरोधात संघर्ष बघायला मिळत आहे. जुना आग्रा रोड परिसरात वाहतुकीमुळे वाद निर्माण होत असल्यामुळे येथील वाहतुकीचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी होती. यानंतर धुळे महानगरपालिकेच्या वतीने गांधी पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत नो हॉकर्स झोन घोषित करण्यात आला. आता या नो हॉकर्स झोन विरोधात किरकोळ भाजी विक्रेते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संपूर्ण परिसराला मुख्य बाजारपेठ म्हणून घोषित करावे, अन्यथा येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी पालकमंत्र्यांसमोर संपूर्ण किरकोळ भाजी विक्रेते हे सामूहिक आत्मदहन आंदोलन करतील, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय.
नगरपालिकेच्या.
व्यावसायिक म्हणून माझी एकच मागणी आहे किंवा प्रशासनाने जो इथे आग्रा रोडला ठिकठिकाणी बोर्ड लावलेले आहेत गेल्या चार दिवसापासून नो हॉकर झोन म्हणून, तर एकदम प्रशासनाची खूप मोठी मनमानी चालू आहे. गोरगरीब जनतेवर पोट पाय देण्याचं काम महानगरपालिका करते. तर हा नो हॉकर झोन हा रद्द करण्यात यावा आणि आग्रा रोड हे आमच्या दोन दोन तीन तीन पिढ्या इथे व्यवसाय करण्यात जाऊ राहिल्या, तर हा मुख्य बाजारपेठ म्हणून घोषित करण्यात यावा. कारण हा आग्रा रोड आणि पाचकंदील असा विषय, इथे जर मुलाचा जन्म झाला तर जन्म झाल्यापासून तर मरणापर्यंतच्या ज्या काही वस्तू लागतात माणसाला आयुष्यामध्ये, त्या सगळ्या वस्तू या आग्रा रोडला भेटतात आणि या पाचकंदीलला भेटतात. तर ही मुख्य बाजारपेठ म्हणून घोषित करण्यात यावी, हीच आमची सगळी लोटगाडी किरकोळ व्यापाऱ्यांकडनं मागणी आहे.
भाऊ, काय सांगाल की
सर्वात मेन गोष्ट आमची मागणी आहे, गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून तर आमच्या जितके बी भाजीवाले गांधी पुतळा तर जमना लोटगाड्याला जमनालाल बाजार रोडपर्यंत चाळीस पंचेचाळीस एक पण कोणाची भांडण झाली नाही, काही झाली नाही, तरी आमच्यावर कारवाई करण्यात येते की आमचा गुन्हा काय हे आम्हाला प्रशासनाने सांगून द्यावं आणि आम्हाला लावू का देत नाही. तर आम्ही कमीत कमी महिन्यापासून गाड्या आमच्या लागत नाही, आम्हाला प्रशासन खूप त्रास देत आहे. तर आम्ही आम्ही दोन चार दिवस वाट बघणार आहेत, नाही तर आम्ही पंधरा ऑगस्टला गांधी पुतळा तर जमनालाल बाजार आम्ही आत्मदहनचा इशारा करणार आहे पंधरा ऑगस्टला.
आणि कष्ट करून जर कधी.